जिल्ह्यातील प्रत्येक पात्र महिलेच्या खात्यात रक्कम जमा होईपर्यंत योजनेचे काम सुरूच राहणार: जिल्हाधिकारी. हिंगोली. राज्य शासनाने विविध घटकांना मदत करणाऱ्या योजना राबवित आहे. नव्याने सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातील असंख्य महिलांना लाभ देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील प्रत्येक पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत योजनेच्या नावनोंदणीचे काम सुरूच राहणार असल्याचे सांगून जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी यांनी उपस्थित लाभार्थी महिलांना आज रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात आज 17 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जिल्हास्तरीय शुभारंभ कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक, उपविभागीय अधिकारी समाधान घुटकुडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश वाघ, जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी राजाभाऊ मगर, तालुका महिला बालविकास अधिकारी विलास चव्हाण, विवेका वाकडे आदींची उपस्थिती होती.